Hi friend, M H food diary YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपण या ठिकाणी तळोजा या ठिकाणी आलेलो आहे, राजा पंढरीचा अमृततुल्य. तर बघूया आपण हे राजा पंढरीचा अमृततुल्य यांचे ओनर आहेत, बोलूया त्यांच्याशी आणि त्यांचा प्रवास आपण जाणून घेऊया. नमस्कार सर, काय नाव आपलं?
नमस्कार, माझं नाव दिनेश पटेल आहे.
पटेल. अच्छा, तर आपण किती वर्ष झालं हे राजा पंढरीच्या चायचं शॉप?
हा, राजा पंढरीच्या अमृततुल्याच्या मला दोन वर्ष झाले.
दोन वर्ष झाले या ठिकाणी.
हो, रिस्पॉन्स खूप चांगला आहे.
कसा रिस्पॉन्स आहे याचा? चांगला आहे. त्याच्या आधी काय करत होता आपण?
त्याच्या अगोदर माझ्या किराणा मालाचा व्यवसाय होता,
अच्छा, किराणा मालाच्या व्यवसायानंतर याच्यामध्ये आला.
नंतर याच्यामध्ये आला.
तर मग आता किराणा मालाचा व्यवसाय छान वाटतो की हा व्यवसाय छान वाटतो?
हा पण एकदम छान आहे, किराणा मालाचा पण छान होता.
एकदम व्यवस्थित. म्हणजे आपण नवीन कोण व्यवसायामध्ये पडायचं असेल किंवा चालू करायचं असेल तर तुम्ही काय सांगता त्याच्यावर?
नवीन व्यवसाय करायचा असेल तर एकदम चांगला आहे, कमी बजेटमध्ये चांगला आहे.
चांगला आहे, कमी बजेटमध्ये.
हो,
किती खर्च होतो असा व्यवसाय चालू करण्यासाठी?
म्हणजे जे फ्रँचायझीचे सव्वा लाख रुपये लागते.
ओके
हां, आणि समजा नुसतं चहाचं करायचं असेल तर साडेतीन चार लाखमध्ये होते काम.
ओके. तर आपण या ठिकाणी बघू शकतो, आपण चाय व्यतिरिक्त पण आपलं फास्ट फूड पण खूप आहे. तर आपण फास्ट फूड सुद्धा आपला स्वतःच आहे, स्वतःच बनवता का?
हो, आमच्या स्वतःच आहे, समोसे आहे, वडापाव आहे.
बरं, हे सर्व गोष्टी एक फास्ट फूडचं म्हणा, टेबल फूडचे हॉटेल मेंटेन करायचं असेल तर किती खर्च येतो?
टोटल सात आठ लाख रुपये खर्च लागते.
सात आठ लाख रुपये येतो.
हो,
चला बघूया आपण आपलं की बाबा कुठकुठल्या गोष्टी यांच्या या ठिकाणी मिळतात. चाय व्यतिरिक्त आपण यांची चाय पण ट्राय करणार आहात आणि त्याच्या व्यतिरिक्त पण खूप वेगवेगळ्या प्रकारचे फूड आहेत या ठिकाणी, हे स्वतः बनवतात आणि खूप छान प्रकारे प्रेझेंटेशन यांनी करून ठेवलेलं आहे. या ठिकाणी आपण बघूया की यांची राजा पंढरीचा चाय बनवायची चालू आहे. हे कोणतं दूध आपण यूज करता याच्यासाठी?
गोकुळ यूज करतो.
गोकुळचं, गाईचं की म्हशीचं?
गोकुळ, हो, म्हैसीचा यूज करते, म्हैसीचा.
अच्छा, गोकुळचं म्हशीचं दूध यूज केलं जातं या ठिकाणी. अरे वा, मस्त. आता हे किती लिटरची चाय बनत आहे?
ह्यो आठ लिटरचे चाय बनवत आहे.
आठ लिटरची चाय बनते. अच्छा अच्छा, याच्या आधी फक्त त्याच्यामध्ये दूध ऍड केलेलं आहे की अजून कुठल्या गोष्टी ऍड?
आता सध्या दूधच ऍड केलेलं आहे.
अच्छा, फक्त चांगल्या प्रकारे दूध
हा हा, त्याला एक उकडी घेणार त्याला चांगल्या पद्धतीने ते.
उकडी घेणार आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये मसाले पण, राजा पंढरीचे मसाले.
हो, मसाले पडणार पंढरीचे. हा,
तर आपण बघूया या ठिकाणी यांचे चाय कशा प्रकारे बनते. आता हे दूध बॉईल होण्यासाठी यांनी ठेवलेलं आहे. बोल दूध चांगल्या प्रकारे बॉईल झाल्यानंतर याच्यामध्ये मसाले ऍड होतील आणि मस्त एकदम चाय बनली जाईल. तर आपण बघूया कशी प्रोसेस आहे. अच्छा, ये इसको बार बार ऐसे चलाते रहना जरूरी है कि नीचे पकड़ना ले, जल ना जाए इसके लिए.
हाँ,
मतलब ये चाय बनाने का ये प्रोसेस रहता है, एक मेंटेन करना है जरूरी है.
बरोबर.
देख सकते हैं अभी इसकी झाल बन गई है एकदम मस्त. देख सकते हैं अभी बघूया आपण किती मस्त प्रकारे असा दूध बॉईल झालेला आहे. तो ऐसा झाल बनना जरूरी है और नीचे लगना नहीं है, बस ये ध्यान रखना है.
या ठिकाणी बघू शकतो हे कंटिन्युअसली असं चालवतच राहायचं आहे. आता या ठिकाणी हा मसाला ऍड केला जात आहे. हा आठ लिटर दुधाचा मसाला ऍड केलेला आहे. दोन पॉकेट याच्यामध्ये ऍड केले जातात. ह्याच्यामध्ये साखर आणि सर्व गोष्टी मसाल्याच्या मिक्स असतात. बाकी कुठल्याही गोष्टी आपल्याला करायची काही गरज लागत नाही. तर आपण सुद्धा ह्या राजा पंढरीचा चायची फ्रँचायझी घेऊन स्वतःचा व्यवसाय कमी पैशामध्ये करू शकता. खूपच कमी खर्चामध्ये स्वतःचा व्यवसाय नक्की तयार करा. स्वतःचा व्यवसाय करून दुसऱ्यावरती अवलंबून राहण्यापेक्षा स्वतःचा व्यवसाय करा. खूपच सोपी आणि इझी प्रोसेस आहे चाय बनवायची. आपण बघू शकतो या ठिकाणी कुठल्याही शेफची गरज नाही, आपण स्वतःच हे करू शकता. कुठल्याही ठिकाणी छोटा स्टॉल असू या, दुकान असू द्या, या टपरीवरती आपण आपला हा असा व्यवसाय या दुकान घेऊन फूड व्हॅनमध्ये असा करू शकतो. बघू शकतो या ठिकाणी चायचा कलर, पाण्याचा एकही थेंब याच्यामध्ये यूज केला जात नाही. पूर्ण म्हशीच्या दुधामध्ये, गोकुळ दुधामध्ये हा चाय तयार केला जातो. चाय बनवण्याची प्रोसेस एक मेंटेन केल्यानंतर त्याची बरोबर कंटंटन्सी पण आणि क्वालिटी पण तशीच मेंटेन होते. आपण बघू शकतो. फक्त ती एक प्रोसेस फॉलो करणं खूप गरजेचं आहे. बघू शकतो क्वालिटी, वा वा वा. पाण्याचा एकही थेंब याच्यामध्ये यूज केला जात नाही. खूपच छान प्रकारची क्वालिटी आहे. आपण या तर आपण या ठिकाणी येऊन यांचा चायचा नक्की आनंद घ्या. Taloja सेक्टर सव्वीस एम्पिरियर प्लस या ठिकाणी येऊन राजा पंढरीचा या ठिकाणी येऊन यांच्या चायचा नक्की आनंद घ्या. आणि याच्या व्यतिरिक्त सुद्धा
फोन तो बाथरूम में होगा ना, कपड़ा धो रहा है ना, अभी मैं नीचे आ रहा हूँ।
जर बघू शकता कॉफी बनवायची चालू आहे. प्युअर दुधामध्ये कॉफी. हा कॉफी मसाला, हा कॉफी मसाला सुद्धा त्यांचाच आहे का?
आपला.
आपला अच्छा स्वतःचा वेगळा.
ये आधा मिनट वाली कॉफी एकदम फट से बनती है, रेडी, झटपट तयार अर्धा मिनिटात. आपण या ठिकाणी येऊन या कॉफीचा सुद्धा आनंद घेऊ शकतो. वा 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 वा, एक नंबर. बघू शकतो या ठिकाणी खूप वेगवेगळ्या प्रकारचे फूड आहेत. भजी, समोसा, कांदा भजी, जिलेबी, इडली, मेंदूवडा, दोन प्रकारच्या जिलेबी आणि काही स्वीट सुद्धा आहेत या ठिकाणी. तर आपण सुद्धा या ठिकाणी येऊन तलोजा या ठिकाणी राजा पंढरीचा या ठिकाणी विजिट करून यांच्या फूडचा आनंद घ्या. खूपच छान टेस्ट आहे. आपण ट्राय करणार आहोत यांच्या फूड काय क्वालिटी, कसा क्वालिटीचा फूड आहे बघूया. ये भजी पाव अभी रेडी है. ये भजी पाव का प्राइस क्या है सर?
सोलह रुपया.
सोलह रुपए में आप देख सकते हैं फुल्ली लोडेड भजी पाव. आप इतना लोडेड भजी पाव कहाँ पे भी आप नहीं ट्राई किया रहेगा. आणि आपण बघूया त्यांचा आपण मेंदूवडा आणि इडली ट्राय करूया. एक नंबर क्वालिटी आहे. तीस रुपयामध्ये सहा पीस भेटतात. तर आपण सुद्धा या ठिकाणी येऊन यांच्या फूडचा नक्की आनंद घ्या. राजा पंढरीचा तलोजा सेक्टर सव्वीस. या ठिकाणी आपण बघू शकतो यांची मिसळ. वा, तरीदार मिसळ क्वालिटी याच्यावर बघूनच आपल्याला लक्षात येईल की मिसळ किती भारी टेस्ट मध्ये असणार आहे. बघूनच तोंडाला पाणी सुटेल अशी यांची मिसळ आहे. एकदम तरीदार मिसळ बघू शकतो आपण. वा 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 वा, एकदम भारी जाड मटकी मिसळ या ठिकाणी. तर बघूया यांची मिसळ कशा प्रकारे प्रिपेअर होते. मिसळ एकच नंबर क्वालिटी मध्ये बघू शकतो आपण या ठिकाणी.
Fully loaded misal, full loaded, एकदम एक नंबर लोडेड मिसळ आहे. कुठल्याही गोष्टीमध्ये कंजूशी नाही आहे. आपण बघू शकतो या ठिकाणी, देख सकते हैं यहाँ पे मिसळ पाव का आनंद लेते हुए सर. पूछते हैं उनको मिसळ पाव का टेस्ट कैसा लगा. आप कितना साल से यहाँ पे मिसल पाव खा रहे हैं?
एक साल से खा रहा है, एकदम नंबर एक क्वालिटी है, एक नंबर,
एक साल हो गया. क्वालिटी कैसा है? अच्छा, तो ये पचास रुपए में एकदम भरपेट होता है खाना है, बहुत अच्छा लगता है.
भर पेट खाना, बहुत अच्छा.
तो आप या ठिकाणी हे भाऊ मिसळचा आनंद घेतात. तर तो आप यहाँ पे मिसल खाने के लिए डेली आते हैं?
हाँ, डेली आता है.
कैसा टेस्ट है इसका?
अच्छा है टेस्ट.
कितना साल से आप यहाँ पे आ रहे हैं मिसल खाने के लिए?
हो गया पाँच छः महीने से.
पाँच छः महीने से डेली यहाँ पे मिसल खाने के लिए आते हैं.
डेली आता.
तो बहुत अच्छा टेस्ट है, बेहतरीन टेस्ट है. Thank you.